माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, नमस्कार. आज एक महत्त्वाचा कायदेशीर विषय समजून घेऊया. एकत्र कुटुंबाची मालमत्ता असताना एखादा सहहिस्सेदार त्या मालमत्तेत थेट ताबा आणि मालकीचा दावा वाटणी न करता करू शकतो का? तर याचे उत्तर आहे नाही. याचे कारण असे का, तर एका उदाहरणाच्या माध्यमातून ते समजून घेऊया. उमेश नावाचा एक व्यक्ती आहे, त्याच्या नावे घर आणि शेती आहे. उमेश यांना दोन मुले आहेत. उमेश यांचा मृत्यू झाल्यानंतर त्यांच्या घर व शेती या मालमत्तेवर त्यांच्या दोन्ही मुलांचा संयुक्त अधिकार असतो, म्हणजे ती एक त्यांच्या दोन्ही मुलांची जॉईंट प्रॉपर्टी होते. आता उमेश यांचा एक मुलगा बाहेरगावी नोकरीनिमित्ताने राहत असतो आणि एक मुलगा गावाकडे शेती आणि घर सांभाळत असतो. परंतु जो मुलगा घर आणि शेती सांभाळतो तो कालांतराने कोर्टामध्ये असा दावा करू शकत नाही की मी घरही सांभाळतोय, मी शेतीही सांभाळतोय, त्यामुळे घराचा आणि शेतीचा ताबा आणि मालकी हक्क मला मिळावा. आणि जर का त्या मुलाने असा दावा केला तर तो दावा 100% फेटाळला जातो. याचे कारण एकच आहे, कारण ही जॉईंट फॅमिली प्रॉपर्टी आहे, त्यामुळे दुसऱ्या भावाचा त्यामध्ये कायदेशीर वाटणी, कायदेशीर हक्क प्राप्त असतो. जोपर्यंत त्यांच्यामध्ये वाटणी होत नाही त्या जॉईंट फॅमिली प्रॉपर्टीमध्ये, तोपर्यंत एक भाऊ म्हणू शकत नाही की घर माझं आहे, शेती माझी आहे, कारण मी खूप वर्षापासून हे सांभाळत आहे, तू तर बाहेरगावी होतास, त्यामुळे इथे तुझा हक्क ताबा नाही, असं तो भाऊ म्हणू शकत नाही. आणि जरी असा दावा केला तरी तो 100% कोर्टात फेटाळला जाईल. आता असा दावा का फेटाळला जाईल ह्याचे कारण काय आहे, तर एकतर त्या एकत्र कुटुंबाच्या मालमत्तेत वाटणी झालेली नाही. वाटणी झाली नाही म्हणजे काय, प्रत्येकाचा स्वतंत्र हिस्सा ठरलेला नाही, स्वतंत्र हिस्सा प्रत्येक सहहिस्सेदाराचा मिळालेला नाही, त्यामुळे स्वतंत्र हिस्सा नाही. त्यामुळे तो हिस्सेदार असं म्हणू शकत नाही की माझा स्वतंत्र कब्जा आहे आणि माझा स्वतंत्र मालकी हक्क आहे. जोपर्यंत वाटणी नाही तोपर्यंत ताबा नाही, तोपर्यंत मालकी नाही.
मग यासाठी योग्य कायदेशीर मार्ग कोणता आहे? तर यासाठी योग्य कायदेशीर मार्ग असा आहे की आपण वाटणीचा दावा दाखल करावा. वाटणीचा दावा दाखल केल्यानंतर आपला प्रत्येक सहहिस्सेदाराचा स्वतंत्र हिस्सा ठरेल आणि स्वतंत्र हिस्सा मिळाल्यानंतर तो व्यक्ती मालकी हक्क आणि ताबा मिळणेबाबतचा दावा करू शकतो. आता वाटणी नाही तर मालकी नाही, ताबा नाही, हे मी काही माझ्या मनाने किंवा इकडून तिकडून नॉलेज गोळा करून सांगत नाही, तर सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांचे हे जजमेंट आहे. ते कोणते जजमेंट आहे, त्यामध्ये काय म्हटलेले आहे, हे आपण पाहूया. सन्माननीय सुप्रीम कोर्ट यांचे हे जजमेंट आहे. यामध्ये असे नमूद केलेले आहे की suit for declaration and recovery of possession cannot be maintain in respect of joint and undivided property without partition of that property. जसं मी मगाशी एक्सप्लेन केलेलं आहे तसंच स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे. हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला फी आकारली जाईल. धन्यवाद.